एक आणि स्त्रीचे वेगळे, यांचे वेगळे, माझे वेगळे, daily वेअरचे वेगळे, जे कधी वापरायचे नाहीत ते वेगळे, म्हणजे कधी म्हणजे आता दोन वर्ष तरी लागणार नाही ते वेगळे.
कपाटातला कपा आहे ना, माझ्या नावचा उगा असतो बरं का माझ्या ह्याच्यात सगळे.
सगळ्यांच्या तसंच असतात.
हा, तर काही नसते.
हो.
थोडीशी जबाबदारी आहे तिला, जड जास्त वेळ उभा राहता पण येणार नाही. तिनं बरंच काम केलेलं आहे तरी बसून सगळ्या घड्या वगैरे मारलेल्या आहेत.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, बरेच दिवस झालं आपलं जे वॉर्डरोब आहे सगळं अस्ताव्यस्त पडलंय आणि डॉक्टरांनी पण सांगितलं होतं की जास्त दगदग वगैरे करू नका सध्याच्या फेजमध्ये. त्यामुळे मग मी मागचे काही महिने जसं आहे तसं ॲज it is हे केलं आणि बाहेर थोडंसं कार्यक्रम असल्यामुळे डीजेचा आवाज येतोय तर इग्नोर करा. आणि आज थोडं आवरायचं म्हणजे ठरवलंय त्यात, आणि आमचे थोडे एक दोन प्लॅन आहेत म्हणजे ट्रॅव्हलिंगचं, तर त्यासाठी डॉक्टरांशी पण बोललोय आणि त्यांनी जेव्हा आम्हाला म्हणतील की ओके आता तुम्ही जाऊ शकता, काही अडचणी वगैरे नाही आहेत, तर त्यासाठी मग परत मला एकदमच पॅकिंग करायला होणार नाही. शिवाय माझ्या काही जीन्स वगैरे आहेत ज्या आता इथून पुढे मला काही येतील वाटत नाही, त्यामुळे मग मला त्या पण बाजूला काढायच्यात. म्हणजे थोडंसं सॅग्रिगेट करू, सॉर्टिंग करून जे कपडे मला पुढे आता उपयोगी पडतील तेच वरती ठेवते, बाकीचे एका छानशा ऑर्गनायझरमध्ये ते ठेवून मग आता जवळपास एक दीड वर्ष तरी मला जीन्सचा काही यूजच असणार नाही, कारण वेट गेन होणार. आणि आता या पुढच्या ड्युरेशनमध्ये तर नाही, पण बाळ झाल्यानंतर सुद्धा लगेचच वेअर करता येणार नाहीत, कारण परत वेट कमी होईपर्यंत वेट करावं लागणार. माहिती नाही मी कधी जीन्स घालणार आहे आता ते असं. तर एक वेगळंच असतं ना आपलं की जे ड्रेस आपले पहिले होते ते आता येत नाहीत किंवा आपण एवढ्या हौसेने घेतलेले असतात, काही काही तर फक्त बघून ठेवलेले असतात आणि घालायचे असतात. आपण ठरवत असतो एक स्पेशल ऑकेजन येऊ दे आणि त्यावेळी घालायचं, आणि मग नंतर असं होतं की आता स्पेशल ऑकेजन तर आलं नाही पण आता घालूच शकत नाही, असं कुणाकुणासोबत झालंय मला सांगा. आणि आपण खूपदा बघतो त्या कपड्यांकडे, कधी कधी ते कपडे आपल्याला मोटिवेट करतात की याच्यामध्ये मला फिट बसायचंय, त्यामुळे मग आपण नंतर जे वाढलेलं वेट असतं ते कमी करायला घेतो. अशा बऱ्याच गोष्टी ते पुढच्या गोष्टी पुढे. आत्ता आपल्याला तुर्तास सगळं आवरायचं, तर मी कपाटातल्या अस्ताव्यस्त पडलेले सगळे कपडे आधी इकडे घेते, बसून एका जागी छानपैकी सॅग्रिगेट करते आणि त्यानंतर ह्यांची मदत मला लागेल, कारण मी जास्त वेळ उभं नाही राहू शकणार, त्यामुळे मग हे थोडीफार मदत करतील मला.
मला ना स्त्रीच्या स्त्रीच्या वेळेस वर्षानं खरंच खूप त्रास दिला होता बरं का.
खूप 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 जास्त. कसा
आठवतंय का तुला?
काय त्रास?
<chuckles> मला सारखं म्हणायचे आता मला कधी जीन्स घालायला मिळेल का नाही, असं न तसं. मला वाटतं हे प्रत्येकाच्या घरी असेल आहे की नाही?
हो, म्हणजे असतं ना सगळ्याच महिलांचं. आणि खूप सारे आपले आता हा आहे ना मला ओव्हर साईज आहे, आता हा मला खूप जास्त उपयोगी पडणार आहे पुढच्या ड्युरेशनमध्ये, कारण का एकदम मोठा आहे असा
हं. मला वाटलं ते हे आहे कानाला बांधायचं आहे.
श्रग श्रग आहे हे असं
होय. होय. मस्तच आहे. हम्म.
ते पुढे उपयोगाला पडणाऱ्या गोष्टी पण मला वरती ठेवायच्यात आणि ज्या गरजेच्या नाहीत त्या आत ठेवायच्यात.
<chuckles> <laughs>
चला आता मी इथं खूप सारा राडा पडलाय.
हं. पण आता वजन यावेळेस कमी करायचं नाही, हाय तसंच ठेवायचं.
बर, खूप सारा राडा पडलाय, तर आता मी घड्या घालते एक एक. आणि स्त्रीचे वेगळे, यांचे वेगळे, माझे वेगळे, daily वेअरचे वेगळे, जे कधी वापरायचे नाहीत ते वेगळे, म्हणजे कधी म्हणजे आता दोन वर्ष तरी लागणार नाहीत ते वेगळे.
कपाटातला कप्पा आहे ना माझ्या नावाचा उगा असतो बरं का, माझ्या ह्याच्यात सगळे.
सगळ्यांच्या तसंच असतात.
अं, तसं काही नसते माझ्या.
अ तुमचे तुमचे दाखवू का किती कपडे आहेत ते?
<laughs> आय कपडे भरपूर आहेत पण अतिक्रमण माझ्या कपड्यामध्ये होते माहितीये का?
मग ते सगळ्यांच्यातच असं, तेवढं तर स्पेस बायकोला दिलीच पाहिजे ना. एवढं सगळं बायका करतात नवऱ्यासाठी, तेवढं तर करायलाच पाहिजे.
<laughs> अं, बर बर बर.
थोडी जागा दिली म्हणजे काय होतंय तेव्हा?
अं, बर बर, घ्या घ्या सगळीच घ्या.
ते पण बोलून दाखवलं पाहिजे, ते पण बोलून दाखवलं पाहिजे.
सगळी घ्या सगळी घ्या.
तरी तरी कामं केलं मी पाहू शकते.
अं, तेवढ्यात बसतेत माझे कपडे, काय अडचण नाही.
<laughs> चला आता
<laughs> अख्खं कपाट तिच्याच नावावर आहे.
बर,
तर बघा इकडं पॅकिंग चालू आहे. हे गड्या मारून देते ते ऍक्च्युली, आणि ते ठेवायला वगैरे मीच मदत करणार आहे, कारण डॉक्टरांनी सांगितले वजन पण जास्त उचलू नका, ड्रेस पण घेऊ नका आणि रिलॅक्स राहा, है ना.
म्हणजे आता हो, मग त्यामुळेच एवढे दिवस सगळं अस्ताव्यस्त पडलेलं मी पडूच दिलेलं ना, काही जास्त आवरावरी केली नाही.
हम्म. नाहीतर पहिले कसं होतं, दररोजच्या दररोज ते सगळं तिथं चालू असायचं.
नाही, व्यवस्थित तेव्हाच तेव्हा ठेवलं का म्हणजे राडा दिसत नाही घरात, बाकी काही नाही.
हम्म.
आणि पसारा पडला का प्रसन्न वाटत नाही तेवढं अस्ताव्यस्त असल्यास.
हम्म. हम्म.
आता ना हे जे वन पीस आहेत ते वेगळे ठेवते आणि मला जे येणार आहेत ना तेच वरती ठेवते, जे मला पुढे उपयोगी पडतील.
हो.
त्यानंतर जीन्स माझ्या <laughs> वाईट वाटते
लय दुःख वाटायला लागले बरं का जीन्सचं.
<laughs> आणि बघा ना, एरवी आपण घालू शकत असतात ना त्यावेळी घालत पण नाही, म्हणजे घालतो की कधीतरीच असं, पण असं एवढं जास्त नाही हे करत.
आणि त्यावेळेस घालत ना मग. हम्म.
आणि आता वाटतं की आता किती दिवस घालायला नाही मिळणार असं. <laughs>
<laughs>
आता
अवघड असतं ते विषय बाबा.
वन पीस आहेत ना
हा.
ते पण मी वेगळे ठेवायले आणि daily वेअरचे वेगळे, आणि त्याच्यात daily वेअरमध्ये काही आहेत जे मला अजिबात येऊच शकत नाहीत आता, ते बाजूला काढून ठेवते. म्हणजे कसं
हम्म. आता बघायचंच नाही आता एक वर्ष कपड्याकडे त्या.
मग काय तर मग
<laughs> आहे ना.
हे तर का आता आता मध्ये घेतलेली ना, एक एक वर्ष झालं का ना, एक वर्ष बरोबर.
हम्म. झालं की एक वर्ष त्याला.
कल्याणला काहीतरी घेतलं,
हा.
झुडिओ मधून पहिली वहिली घेतलेली आहे माझी. ते झुडिओचं शोरूम होतं आपण घेतलेलं कल्याणला, हो.
हम्म. असं आहे का?
त्याच्यावरती मध्ये नाव पण आहे, टॅग आहे झुडिओचा.
हा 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 हा. हा हा हा.
चला आता मी पटकन हे सगळ्या घड्या घालून घेते आणि अशा ज्या बॅग आहेत ना त्याच्यामध्ये भरून ठेवते. म्हणजे काय होतंय त्याच्यातनं दिसतात पण कपडे.
हो. सॉर्टिंग म्हणजे आता तुला जे काही वापरायचेच नाहीत वर्षभर ते बाजूलाच काढून ठेव ना.
हो तसंच करणार आहे मी.
हा.
काय केलं माहिती का, साड्यांचे ते जे एक बॅग केली ज्याच्यात साड्यांचे ड्रेस आहेत, एक बॅग केली ज्याच्यामध्ये माझ्या नऊवारी आहेत आणि
हा. हा आणि ते मोठे पण ड्रेस आहेत ते घागरा.
हा हा ते तसं घागराचं एक केलं वेगळं डिफर, म्हणजे कसं घागराचं सेपरेट असं केलंय.
हा.
तर आता ना त्याच्यामध्ये मी जीन्स वगैरे पण ठेवते.
हम्म.
शिवाय जे येणार नाहीत ब्लाऊज ते पण मला वेगळे करावे लागणार, कारण आमचे पुढे काही प्लॅन आहेत, पण डॉक्टर जेव्हा म्हणतील तेव्हाच ते एक्झिक्यूट होणार.
डॉक्टरच्या परमिशनने ते प्लॅन एक्झिक्यूट होतील आहे का नाही?
हो, आणि किती दिवस झाले कुठे पण गेलो नाही आम्ही, माहिती का, पाच महिने झाले का जाग्यात घरात बसून आपलं.
हो. म्हणजे आपण ट्रिपला निघालोय.
ते आता पुढे कळेल तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये.
हा, बघू कुठं जायचंय.
<laughs>
<laughs> मला सांग ना.
आता याची काही गरज पडणार नाही सध्या ना, आता उन्हाळा आहे आणि हे कशाला आता ठेवते मध्ये असे.
हम्म. हा, त्याची काय आवश्यकताच नाही. हम्म.
हे काय जायची पॅकिंग नाहीये कुठे, आवरून ठेवणार आहे मी.
हा.
आणि साड्या किंवा जे हे आपल्याला गरजेचे आहेत ते वरती लागणार आहेत ते वेगळे ठेवणार आहे, आणि जे गरजेचे नाही त्यात ठेवूनच द्यायचे डायरेक्ट असं.
ओके ओके, छान आहे, छान प्लॅन आहे.
म्हणजे कसं पसारा पण जास्त वाटत नाही.
हम्म.
आणि हा वाला ड्रेस ना यांनी पुण्याला गेले होते मध्यंतरी, त्यावेळी आणलं.
हम्म. अरे देवा, काढलीस का?
आणि असं वाटत होतं मला की मी स्कूलमध्ये वगैरे आहे की काय.
स्कूल नाही, कुठून आणलंय? फोनिक्स काहीतरी मॉल आहे ना पुण्यामधलं, तिथून आणलंय माहितीये का हे?
हा, आणि हा वन पीस आहे. आणि मेन गोष्ट अशी आहे की याला ना वन पीस असल्यामुळे म्हणजे हा वेअर करायला आपल्याकडे चालणार नाही, म्हणजे गावाकडे किंवा आपल्या रिलेटिव्हजना पाहायला पण ते आवडत.
हा हा हा. मी ना मध्ये टी शर्ट याच्या तसला असतो ना, ते पण आहे बरं का.
टी शर्ट आहे मला याच्यात, तो विषय नाहीये.
हम्म.
इथून कट आहे याला, खूप वरतून कट आहे, लेंथ नी लेंथ आहे, गुडघ्यापर्यंतच आहे.
हा, पण लेंथ आहे ना ग त्याची. असं आहे का?
मी बघितला वेअर करून इकडे
बघा काय असं आहे. मी सरप्राईज म्हणून आलो तर पुण्यातील एका नामांकित मॉलमधून मी स्वतःच्या स्वतःचं डोकं वापरून हे
ब्रँड. आणि घेऊन घेतला बरं, नी लेंथ घेतलाय, त्याच्यामध्ये स्लीवलेस आहे आणि इश्यू असा आहे की नी लेंथ आहे पण थाईज पासूनच ते ओपन आहे पूर्ण.
नाही नाही जरा खाली आहे.
बघा तुम्ही, खोटं कशाला सांगेन मी, हे बघा
हा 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 ओपन ओपन होय, पण ह्याची लेंथ आहे ना खालीपर्यंत ग.
नी गुडघ्यापर्यंतच आहे. आणि बघा ना तुम्हीच इथं कुठ
हो देवा, आणि मी कशाला आणला असेल बरं. आणि त्याला आहे ना अं, सात दिवसाची काहीतरी रिप्लेस करायची व्हॅलिडिटी होती.
तुम्ही ऍटलिस्ट इथं कोल्हापुरात घेतला असतं ना तरी बरं झालं असतं, कारण याची प्राइस जी आहे ना एवढ्यामध्ये मी चार ड्रेस घेतले असते, दोन हजार चारशे नव्याण्णवचे आहे, तीन तरी आरामात छान आले असते माझ्या चॉईसनुसार.
हम्म चेंज करता आला असं. हो जाऊ दे आता, जखमेवर मीठ चोळू नको.
हे एकदा पण घालण्यात पण आला नाही, हे पण ठेवते आता या जीन्स सोबत.
हा नाही का, आता घालता येईल की.
कसं एवढं शॉर्ट कसं घालता जमते आता, पोटावरती ते यायला पाहिजे.
हम्म, बरं ठीक आहे, असू दे, नंतर स्लिम ट्रिम झालीस ना मग हे कर मग.
चला हे ठेवते आता, स्लिम ट्रिम होणार नाही मी आता, गोलू मोलूच. तर या इथं लेगिन्स वगैरे ज्या आहेत त्या ठेवल्यात, इकडच्या बाजूला सगळ्या कुर्तीज ठेवल्यात मी. त्यासोबत जे वन पीस आहेत ना तर ते इथं ठेवलेत. हे सगळे वन पीस आहेत, म्हणजे मी सध्या वापरू शकेल असे घेरवाले आहेत. त्याच्यासोबत तिथं काही आहेत जे वापरता येणार नाहीत तर ते आत ठेवायचे आहेत, हे आत ठेवायचे आपल्याला. त्यासोबतच इकडे हे गाऊन वगैरे वेगळे केलेत, हे स्त्रीच्या पॅन्ट, स्त्रीचे शर्ट, इकडे स्त्रीचे daily वेअरचे आहेत आणि तिकडे टी शर्ट्स आहेत, त्या बाजूला लोअर आहेत आणि इथे ब्लाउजेस आहेत जे हेवी आहेत आणि याच्यामध्ये रेग्युलरचे काही ठेवलेत आणि जास्त काही म्हणजे वापरात येणार नाही ते ह्याच्यात ठेवलेत. तिकडे साड्या घडी घालून ठेव.
हा, इथं साड्या वगैरे तिने घड्या मारून ठेवलेली आहेत.
तर या इथं साड्या सगळ्या घड्या घालून ठेवल्यात मी. आता त्या बाजूला पण काही साड्या आहेत पण ज्या आत्ता लेटेस्टमध्ये मी यूज केल्यात त्या इकडे ठेवलेल्या आहेत, कारण त्या अशाच मी कोंबून ठेवल्या होत्या. आता हे पेपर काढून घेते, म्हणजे या ठिकाणी आपल्याला दुसरे पेपर वापरता येतील. आणि आज मी इकडचं एवढंच हे केलं बरं का, इकडचं तसंच ठेवलंय, ते एका दिवशी आणखी काढेल, लोड नको घ्यायला.
धावपळ करण्याचा अर्थच नाही, जसं होतं तसं करायचं.
तर या इथं बघू शकता, इथं श्रीनी आणि शौर्य वगैरे आला त्यावेळेस स्माइली काढली आहे, चिकू, श्रिया आणि तर तिघांनी लिपस्टिकचा यूज केलाय माझ्या.
स्माइली. <laughs>
हे ना ओला पेपर केलाय मी आणि पुसून घेते.
तिच्या पॅन्ट आहेत ते सेकंडमध्ये ठेवायच्या.
तर बघा आपली पण थोडीशी जबाबदारी आहे, तिला जड जास्त वेळ उभा राहता पण येणार नाही. तिनं बरंच काम केलेलं आहे तरी बसून सगळ्या घड्या वगैरे मारलेल्या आहेत, तर ते ठेवायला उभं राहावं लागणार आहे. त्यामुळे मी तिला थोडीशी मदत करतोय, जेवढं होतं तेवढं शक्य मी मदत करणार आहे. तर आता हे ठेवून घेतो, तिचे इन्स्ट्रक्शन आहेत आता, कारण मला यातलं काही माहित नाही.
ते ते स्त्रीचे शर्ट आहेत ते त्याच्या बाजूलाच ठेवायचं, म्हणजे सापडते ते सगळं.
हा, तर ती सांगते त्या पद्धतीने ठेवतो, कारण माझ्या मनाने ठेवलं तर तिला कधीच सापडणार नाहीत कपडे. आहे का नाही?
हा,
हा, आता पुढे सांग लवकर पटापट.
आता पुढे ना
हम्म.
ते बेडशीट्स वगैरे आहेत बघा तिथं, ते खाल सेकंड, हा त्या त्यापेक्षा खालच्यात,
हा, खालचं हा, खाली एकदम तळमजल्यात.
हा म्हणजे समोर दिसले की तिथून घेता येतात.
हा, ओके. हा, आणखी
त्यानंतर ते कुर्ती आहेत तिथं माझ्या, हा
हे कुर्तीचं सेक्शन कुठं आहे तुझं?
वरती माझ्या इथं जिथं ते वरती कपडे वरती आहेत ना तिथंच, हा तिथं जागा करा थोडी.
हा हा, ओके. आणि काही आणखी कंटेनर वगैरे असतात ना, ते कमी आहेत, ते आणून आहे ना परत नंतर सुटसुटीत ठेवता येईल आपल्याला.
ते लोअर पण त्याच्या बाजूलाच, म्हणजे सापडतात
ओके, इथे ठेवायचं का खाली?
त्याच्याच बाजूलाच.
ते हे अस्ताव्यस्त होतं.
नाही होत, थोडं पलीकडे ढकलायचं.
हा, ओके.
त्यानंतर हे श्रीचे daily वेअरचे वेअरचे शर्ट आहेत ते तिथंच ठेवा, जिथं त्याचं सेक्शन आहे ना त्याच्या पलीकडच्या बाजूला.
हा, ओके. हम्म.
आणि या पॅन्ट.
डिलिव्हरीच्या.
हा, डान्स करायला काही लय एनर्जी वाटायली. <laughs> चला आता हे सगळं बाकी पण आम्ही आवरून घेतो, म्हणजे त्यांना एकट्याला पण ते तितकं होईना, तर काही गोष्टीत मी थोडी मदत करते, काही ते ठेवतील.
हा.
आणि हे सगळं आवरून इथलं झालं की मग परत दाखवते मी तुम्हाला इथं कसं काय लावलंय. काय चिडवताय काय मला?
श्री म्हणलं का नाही, मम्मी पप्पाचं पोट मोठं दिसायला लागले.
<laughs> त्याच्यामध्ये हे आहेत म्हणजे कधीतरी आपण वापरतो ना त्या गोष्टी आहेत, म्हणजे कधीतरीच लागणारे बेडशीट्स, पिलो कवर, हा तर ते आहे.
हा हा हा, ते रजईचे बेडशीट.
आणि इकडे हा तुमचा ड्रेस नवीन कोरा,
हो, एकदाच घातलेलं आहे.
होय
याचे कपडे परवडत नाही, एकदाच घालायचं आणि
हे ट्रॅडिशनल वेअर आहे. हे ना तुमचं सेक्शन आता मी आवराय घेईन तेव्हा ते आवरून ठेवू त्याच्यात.
हं, कधी घालायचा? ओके.
आता बाकीचे ठेवून घेऊ.
हो,
चला आता पटापट आवरून घेऊन मग पुन्हा कंटिन्यू करू.
ओके.
दोन्ही दोन्ही करत बसलं ना खूप वेळ जातोय, शूटिंग आणि मग परत आवरायचं म्हणलं की वेळ खूप जाणार.
पाहू शकताय या इथं माझे रेग्युलर यूजचे जे कुर्ती वगैरे ते ठेवले, त्यासोबत इकडच्या बाजूला लेगिन्स ठेवल्यात. इथं सगळे शर्ट्स आहेत, टी शर्ट किंवा टॉप जे असतात ते आहे, जे मला आता जीन्सवरती नाही तर स्कर्टवरती, जसं मी हे स्कर्ट वेअर केलं असंच अजून एक दोन आहेत त्याच्यावरती मी ते वेअर करेन. एक ब्लॅक आहे, एक ग्रे आहे. आणि इथं स्त्रीचे daily वेअर, त्यानंतर daily वेअरच्या पॅन्ट आहेत, त्यानंतर इथं माझे नाईट ड्रेस आहेत ते ठेवलेत, इथं आईच्या साड्या ठेवल्यात, इथं ब्लाऊज ठेवलेत आणि इकडच्या बाजूला हे स्कर्टवाले सगळे जे आहेत ते सेक्शन आहे. शिवाय इथं सगळे बेडशीट्स ठेवलेत आणि इकडे साड्या ठेवलेल्या आहेत ज्या आत्ता नवीनवाल्या आहेत ना त्यावाल्या. बाकीच्या साड्या मी काही इकडे ठेवलेल्या आहेत, तर हे आता सगळं अस्ताव्यस्त पडलंय आणि हे आतमध्ये ठेवून द्यायचंय. त्यासोबतच आता मी इथलं बेडशीट वगैरे चेंज करते, सगळं छान क्लीन झालंय आणि एक बाजू तरी आज झाली, इकडची बाजू आता हे आवरणार आहेत. <laughs>
<laughs> ओके,
हो म्हणताय नुसतं, बघूया की एकदा तरी आजपर्यंत. थांबा, आपण कोल्हापुरात राहायला येऊन किती वर्ष झाले आपल्याला?
तुझ्यापेक्षा भारी लावून दाखव चल.
सत्तावीस जुलैला चार वर्ष पूर्ण होतील.
हा हा,
तुम्ही एकदा तरी कपाट लावले?
मला म्हणलीस का लावून?
ह्याला काय अर्थ? कधी म्हणलाय का की मी लावतो थांब आणि मला ठीक आहे
<laughs> ड्युटीतून वेळ मिळाला तरी करेन ना. आता वगैरे होता वेळ म्हणून ठीक आहे, परंतु मी ज्या वेळेस नेक्स्ट टाइम लावेन ना बघ कसा.
तरी पण
आणि ते सगळे कंटेनर सगळे ऑर्गनायझर आणून
मग एवढं सगळं मी खर्च नाही करत, जसं आहे तसं मी ऍडजस्ट करते.
हा, मी छान
मला कंटेनर आणून द्या, मी लावते.
मी ऑर्गनायझर आणणार आणि मी व्यवस्थित लावणार इकडची बाजू बघ व्यवस्थित.
बघूया की त्या निमित्तानं तरी आणा आणि लावा, मला पण कळू देत किती छान तुम्ही ठेवू शकता ते.
<laughs> बरं ठीक आहे, चालतंय.
आणि त्यानंतर मला पण आयडिया येईल की मी पण तसंच ठेवावं. मी आपलं हे
ठीक आहे, नाही तर तू काहीतरी डी I Y सांग की आपलं कार्डबोर्डचं.
डी I वायला आता त्राण नाहीत, खूप सारे कार्डबोर्ड आहेत आणि करू शकतोय आपण, पण सध्या एनर्जी तितकी नाही त्यामुळं थोडंसं.
हा ठीक आहे ठीक आहे, ओके.
पण आता तुर्तास मी हे असं ठेवलंय. इकडच्या बाजूला पेटीकोट वगैरे काही ठेवलेले आहेत, जे दोनच वरती ठेवलेत साड्यांवर म्हणून, बाकीचं तर काय इमर्जन्सी कधी साडी नेसायची वेळ आली तर असावं म्हणून. बाकी इकडे सगळं साडी सेक्शन आहे काही आणि यांचे कपडे काही आहेत तर ते आवरणार आहेत. मग कपडे बिपडे सगळं तिकडचं बघू आता कसं काय करतात.
हम्म,
चला आता हे आवरून झालं,
आणि इस्त्री करून ते पण. <laughs> राहू दे राहू दे, नको ओढू.
बघू बघू. चला आता बेडशीट अंथरून घेते. इथलं हे एक्स्ट्राच्या बॅग आहेत ना त्या फक्त आता खाली ठेवते मी, म्हणजे जे लागणार नाही तिकडच्या रूममध्ये एक बेड आहे त्याच्या खाली ठेवून देऊ, है ना.
हम्म,
तर अशा प्रकारे बेडशीट चेंज केलं आहे मस्तपैकी. आता जरा फ्रेश वाटतंय आणि घर आवरल्यास बघा तुम्ही एक वेगळंच पॉझिटिव्हिटी आणि चैतन्य वाटतं. म्हणजे हा माझा नेहमीचा अनुभव आहे बरं का. साधी फरशीसुद्धा क्लीन करू देत तरी छान असं सुटसुटीत टापटीप वाट, इतकं असं जळजळल्यासारखं होतं नाही तर का होतंय काय माहीत. डॉक्टरांना पण मी दाखवलं, पित्तासाठी सकाळी सकाळी गोळी दिली आहे त्यांनी, पण त्या म्हणतात की pregnancy मध्ये खूप सारे बदल होत असतात, त्यामुळे कधी अचानक म्हणजे जळजळल्यासारखं पण होऊ शकतं, असं बरंच काही. कुणाला उलटीच होते डिरेक्टली, तर ते थोडंसं कमी झालं ते एक बरं आहे. सो आवरले आणि कपाट पण दाखवलं तुम्हाला. आता इकडचा भाग आहे तो मी नंतर कधीतरी आवर्जून करेन, आत्ता लगेचच नाही घेणार करायला. आणि कसा वाटला ब्लॉग ते तुम्हाला सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. होप की तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.